केली. उतर उतर, अशी का बसली? हा, ऐ, का बसली अशी? हा, काय अच्छी अच्छी? तू अशी का बसली? उयो, पडली. हा, पडलं. हा, चावी टाळा. हं? खाली आहे वो. काय लायन खो कुठे? हं. हा, नाही खात मी. तू काय खाती? हा, म्याव. म्याव कशी करती? हा, असं करती. बापरे, तुला चोटी कोणी घातली? स्वेटर अनुबन बरं स्वेटर. स्वेटर, हां, तर नाही, स्वेटर. हा, स्वयंपाक. तुला भूक लागली का? हा, भूक लागली? हा जुगुडी, भूक लागली तुला? हा, पोट दुखतंय. हा, डाळ भात खाल्ली. अरे बापरे. अजून? हा, फ्रुटी पिली. अजून अजून काय केली? दूध. दूध पण. डाळ भात खाल्ली. अरे बापरे, पोट दुखतंय. नखरे. चिकन पण खाल्ली. अरे बापरे, माऊ वाजली. ठेव, टाटा कर, टाटा कर. <laughs>